AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दुष्काळग्रस्त येवला तालुक्यातील राजापूरसह पूर्व भागातील 41 गावे लवकरच होणार टँकरमुक्त. दुष्काळग्रस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकच्या येवला तालुक्यातील राजापूरसह 42 गावे लवकरच टँकरमुक्त होणार आहेत. जलजीवन मिशन हर घर जल योजनेतून 184 कोटी रुपये खर्च करत निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर धरणातून तब्बल 65 किलोमीटर पाईपलाईनच्या माध्यमातून येवला तालुक्यातील राजापूरपर्यंत पाणी योजना आणण्यात आली. या योजनेचं काम अंतिम टप्प्यात असून तातडीने काम करण्याच्या सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी करत संबंधित विभागाला दिल्या. यामुळे आता या योजनेचं काम अंतिम टप्प्यात असल्याने लवकरच पूर्ण होणार असून यामुळे महिलांची होणारी भटकंती थांबत महिलांच्या डोक्यावरील हंडे उतरणार आहेत. तसेच 1 लाख लोकांची तहान सुद्धा भागणार आहे.
येवला तालुक्याचा पूर्व भाग हा दुष्काळी म्हणून ओळखला जातो. यावर्षीसुद्धा गेल्या 12 महिन्यांपासून टँकरद्वारे पाणी पुरवठा या ठिकाणी सुरू आहे. भयानक असा दुष्काळ सातत्याने उत्तर पूर्व भागातील जी गावं आहेत ती अनेक वर्षांपासून सहन करत आलेली आहेत. याच परिस्थितीमध्ये माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांच्या संकल्पनेतून नांदूर मधमेश्वर येथून पाईपलाईनद्वारे राजापूर येथे पाणी आणून 42 गावांना पाण्याचं वितरण करणारा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प या ठिकाणी सुरू आहे. या प्रकल्पाची किंमत अंदाजे 184 कोटी इतकी असून नांदूर मधमेश्वर येथे विहिरीचे काम पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी मुबलक पाणी आहे आणि त्याचं आता सोलिंग आणि कॉन्क्रिटीकरणाचं काम, जॅकवेल पंपाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. नांदूर मधमेश्वर ते राजापूर अंदाजे 65 किलोमीटरची पाईपलाईन या ठिकाणी होणार आहे. या 65 किलोमीटरपैकी 15-20 किलोमीटर साधारणची पाईपलाईन फक्त करणे बाकी आहे. ते पूर्ण झाल्याच्या नंतर, जॅकवेल पूर्ण झाल्याच्या नंतर येत्या 2-3 महिन्यामध्ये राजापूरपर्यंत पाणी पोचणं अपेक्षित आहे. इथं पाणी आल्याच्या नंतर येथे देखील आपण पाहिलं तर फिल्ट्रेशन प्लांट असेल, सिंक टँक असेल, स्टोरेज टँक असेल, याचं काम 80% जवळपास पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी पाणी येऊन त्याचं शुद्धीकरण केलं जाणार आहे. शुद्धीकरण केलेलं पाणी हे स्टोरेज टँकमध्ये भरून स्टोरेज टँकच्या माध्यमातून ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून पाणी या 42 गावांना जाणार आहे. आणकई वसंतनगरपासून ते गवंडगाव, राजापूर गवंडगावपर्यंत मधल्या पूर्व भागातील 42 गावातील सुमारे 1 लाखापेक्षा जास्त लोकांच्या पिण्याची तहान, पाण्याची पिण्याची तहान या प्रकल्पाद्वारे भागवली जाणार आहे. आमच्या माय माऊलीच्या डोक्यावरती जो अनेक वर्षांपासूनचा हंडा आहे तो हंडा उतरायचं काम माननीय नामदार भुजबळ साहेबांच्या संकल्पनेतील या प्रकल्पाच्या माध्यमातून होणार आहे, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.